Hello friends, welcome to my channel. आज आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याच्यातील फरक पाहणार आहोत. आपण याच्या आधी स्थानिक किंमत सेपरेट शिकली, दर्शनी किंमत सेपरेट शिकली, पण या दोन्हीवर आधारितही प्रश्न विचारतात. आज ते पाहणार आहोत आपण. 74,058 या संख्येतील 5 व 4 यांच्या दर्शनी किमतीतील फरक किती? कोणती संख्या विचारले? 5 आणि 4. 5 कोणत्या स्थानी? दशक स्थानी, 4 हजार स्थानी. पण आपल्याला दर्शनी किंमत विचारली, दर्शनी किमतीतील फरक विचारले. दर्शनी किंमत किती येते? जो अंक जसा आहे त्याची किंमत जी आहे तीच येणार. मग इथे किती येतलं? 5 5. दुसरी संख्या किती आहे? 4. 5 वजा 4, फरक म्हणजे वजाबाकी. 5तून 4 गेले, राहिले 1. पर्याय क्रमांक 1. जरी हा हजार स्थानी आणि हा दशक स्थानी अंक असला तरी आपल्याला स्थानिक किंमत नाही, दर्शनी किंमत आहे, त्यामुळे 5 वजा 1 करावं लागणार आहे. दुसरा प्रश्न बघा, 32,958 या संख्येतील 9ची दर्शनी किंमत व 8ची स्थानिक किंमत यातील फरक किती? 9ची दर्शनी किंमत व 8ची स्थानिक किंमत यांच्यातील फरक किती? बघा आता 9 कोणत्या स्थानी? एकक, दशक, शतक, हजार, दशहजार. 9 कोणत्या स्थानी आहे? शतकच्या. आणि 8 कोणत्या स्थानी आहे? एककच्या. म्हणजे 9 वजा 8 वजा बाकी 1 येते. 9तून 8 गेलं 1. कारण 8ची स्थानिक किंमत घेतली तरी 8 एकक स्थानी आहे, म्हणून 8ची स्थानिक किंमत 8च राहणार. पर्याय क्रमांक 4, 1. 5403 या संख्येतील 4 या अंकाच्या स्थानिक व दर्शनी किमतीतील फरक किती? 5403 या संख्येतील 4 या अंकाच्या स्थानिक, आपल्याला एकच अंक विचारला. 4 कोणत्या स्थानी? एकक, दशक, शतक. 4 कोणत्या स्थानी? शतकाच्या स्थानी. मग 4ची स्थानिक किंमत किती झाली? 400. आणि दुसरा किती विचारले? दर्शनी किंमत 4. दर्शनी किंमत किती आहे? आता पहा, जर 4 हा शतक स्थानी असला तरीही त्याची दर्शनी किंमत ही 4च राहणार, म्हणून 4 हे एकक स्थानी लिहायचं. आता बघा, 4तून शून्यातून 4 जात नाही म्हणून एक हातच्या घेतला, 10 झालं. त्या तिथं हातच्या देण्यासाठी ह्या शून्याकडून एक हातच्या घेतला होता, पण ह्या शून्याला हातच्या देण्यासाठी 4 कडून घेतला, म्हणून 4तून 1 गेलं 3 राहिलं, 10तून 1 गेलं 9 राहिलं, 10तून 4 गेलं किती राहिलं? 6.
नवाशी नऊ, तीनाशी तीन. उत्तर क्रमांक किती आलं? 4, 396. एकाच अंकाची स्थानिक आणि दर्शनी किंमत विचारली आहे, म्हणून आपण 4ची स्थानिक किंमत शतक स्थानी म्हणून 400 घेतली आणि दर्शनी किंमत 4च राहणार. तो शतक स्थानी असला तरी दर्शनी किंमत आहे तोच अंक येतो. पुढचा बघा, 240 या संख्येतील 4ची स्थानिक किंमत व दर्शनी किमतीची फरक किती? 240मधील 4, 4 कोणत्या स्थानी? दशक. 40 वजा 4, 10तून 4 गेलं 6 राहिलं, तीनाशी 3 36. पर्याय क्रमांक 3. 8,73,542 या संख्येतील 7 व 5 यांच्या दर्शनी किमतीतील फरक किती? 5 व 7, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. 7 कोणत्या स्थानी? दश हजार. म्हणून किती शून्य आल्या? आपल्याला दर्शनी किंमत विचारले म्हटल्यावर शून्य घेता येत नाही. स्थानिक किंमत विचारली नाही. दर्शनी किंमत 7 वजा दुसरा अंक आहे 5, 7 वजा 5, 7तून 5 गेलं 2 राहिलं. पर्याय क्रमांक 3. आता पुढचं सराव प्रश्न बघा. 32,578 या संख्येतील 2 व 8 यांच्या दर्शनी किमतीतील फरक किती? 4,25,703 या संख्येतील 5 या अंकाच्या स्थानिक व दर्शनी किमतीतील फरक किती? 93,485 या संख्येतील 9 या अंकाच्या स्थानिक व दर्शनी किमतीतील फरक किती? 312 या संख्येतील 1ची स्थानिक किंमत व दर्शनी किंमतीची किमतीचा फरक किती? 7,984 या संख्येतील 9 व 4 यांच्या दर्शनी किमतीतील फरक किती? Thank you.